हॅलो फ्रेंड्स, तर पितळेच्या मूर्ती कशा स्वच्छ करायच्या, तर मी तुम्हाला सांगत आहे की एका पातेल्यामध्ये दोन चमचे बेसन घ्यायचे आहे, त्यामध्ये एक चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा मीठ, ताक किंवा दही घ्यायचं आहे. हे मिश्रण एकजीव करायचं आहे. त्यामध्ये मूर्ती या अशा टाकायच्या आहे, अर्धा तास त्यामध्ये भिजत घालायच्या आहे. त्यानंतर हलक्या हलक्या हाताने त्या चोळून काढायच्या आहे.
क्षण आहे, अशा भावना यावेळी प्रदेशाध्यक्ष
याने कुठलाही त्रास होणार नाही आपल्या हाताला, हे हानिकारक नाही आहे. पहिल्या स्त्रिया ज्या पहिले ज्या आतासुद्धा काही स्त्रिया लिंबू आणि मिठाचा वापर करतात, याने हात सोलतात, म्हणजे ॲलर्जी टाईप होऊन जातं, हाताची थोडीशी स्किन निघते थोडी थोडी, पण याने असं काही होणार नाही कारण यामध्ये बेसन हळद आहे. सो हे तुम्ही हलक्या हलक्या हाताने स्वच्छ करायचं आणि यासाठी बघा फिल्टरचं पाणी किंवा नळाचं पाणी वापरायचं. बोरच्या पाण्याने मूर्तीला, पितळेच्या मूर्तीला, तांब्या पितळेच्या मूर्तीला डाग पडतात. सो हे अशा प्रकारे स्वच्छ करत जायचं आहे. ही पितळेची गाय बघा मी किती स्वच्छ केलेली आहे छान.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष प्राध्यापक
हे पंचीपाळा तुम्ही बघू शकता.
डॉक्टर जिचकार यांच्यासोबत संजय तांबोळी त्यांच्या
तर ह्या हे ज्या वस्तू आहेत पितळेच्या, ह्या अर्धा तास या मिश्रणामध्ये भिजत घालायच्या.
डॉक्टर जिचकार जसे त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी
अगदी घरगुती ज्या वस्तू आहेत ह्या वापरातल्या आपल्या, बाहेरचं तांब्यास तांब्या पितळेसाठी मी पितांबरी वगैरे वापरत नाही, मी घरगुतीच जिन्नस वापरते. अशा प्रकारे मी स्वच्छ केलेले आहे, फिल्टरच्या पाण्याने धुतलेले आहे. त्यानंतर तुम्ही विम लिक्विड घेऊन, विम बारचं जे लिक्विड मिळतं ते घेऊन त्याने ह्या मूर्ती स्वच्छ करायचा आहे, जेणेकरून ताकाचा किंवा दह्याचा चिकटपणा निघून जाईल. ब बघू शकता तुम्ही ह्या मूर्ती किती स्वच्छ झालेल्या आहेत. Thanks for watching. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
सॉरी यार, बोलायला वेळ.